गुरु रविदास बहुउद्देशीय चॅरिटेबलट्रस्ट मुंबई व अमरदीप समूह मुंबई यांच्या विद्यमाने चर्मकार समाजासाठी स्तुत्य उपक्रम. इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गटाई काम करणाऱ्या चर्मकार बांधवांसाठी मोठी छत्री आणि वेपोरायझर वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे. गुरु रविदास बहुउद्देशीय चॅरिटेबलट्रस्ट मुंबई महाराष्ट्र व राज्यस्तरीय अमरदीप समूह मुंबई यांच्या विद्यमानाने शहादा चर्मकार समाज मंडळ यांच्या सहकार्याने चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या शहादा येथील चर्मकार समाजातील मुलामुलींसाठी शैक्षणिक साहित्य, वह्या व दप्तर आणि चर्मकार समाजातील गटाई काम करणाऱ्या गरजूंना मोठी छत्री आणि महिलांसाठी वेपोरायझर वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अमरदीप समूह संस्थापक अध्यक्ष शंकरभाऊ अहिरे, सचिव मगन मेहते, खजिनदार दीपक पवार, सल्लागार डॉक्टर दिलीप पवार, सदस्य अशोक माथने, प्रोफेसर घनश्याम चव्हाण, हेमराज अहिरे सर, सौ ज्योती पवार यांचा सत्कार समाज अध्यक्ष संतोष भाऊ अहिरे, चिंदूशेठ अहिरे, भास्कर पवार, राजेश अहिरे, बाली अहिरे, छोटू अहिरे यांनी केला. यावेळी मोठ्या संख्येने चर्मकार समाज बांधव यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक गुरु रविदास बहुउद्देशीय चॅरिटेबलट्रस्ट मुंबई महाराष्ट्र तसेच राज्यस्तरीय अमरदीप समूह यांनी आयोजित केला होता. चर्मकार समाज मंडळ शहादा यांनी सहकार्य करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. या कार्यक्रमाला समाजातील सर्व थोर मोठ्यांसह महिलांची व चिमुकल्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चिंदूशेठ अहिरे, भास्कर पवार, संतोष अहिरे, विजय चिंदू अहिरे, राजेश अहिरे, छोटू अहिरे, बाली अहिरे, काशीनाथ अहिरे, योगेश अहिरे, राजेश अहिरे, विश्वास अहिरे, दीपक कापुरे, किशोर अहिरे, भटू अहिरे, आकाश पाटील, गणेश अहिरे, धनराज चव्हाण आदींनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय चिंदू अहिरे यांनी केले.